गवळी वस्ती येथील गॅरेज चालकाच्या दोन मुलींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या माध्यमातून यशाला घातली गवसणी. दोन सख्ख्या बहिणी बनल्या अधिकारी. घरचे 18 विश्व दारिद्र्य, आर्थिक परिस्थितीमुळे पाचवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या वडिलांचा गॅरेजचा तोडकामोडका व्यवसाय, सहा माणसाचं कुटुंब चालवण्यासाठी सुरू असलेली वडिलांची धडपड. जिथे घर चालवण्याची चिंता तिथे मुलामुलींच्या शिक्षणाचा तर विचारच न केलेला बरा. परंतु वडिलांच्या जिद्दीमुळे मुलींनी केलेला दृढनिश्चय कामाला आला आणि कामगार वस्ती परिसर असलेल्या गवळी वस्तीमधील गलिच्छ वस्ती सुधारणामधील 8 पत्र्यांच्या घरातील गॅरेज चालकाच्या दोन्ही मुलींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाचा झेंडा रोवला. संजीवनी आणि सरोजिनी अशी त्या दोन सख्या बहिणींची नावे आहेत. तर वडील ज्योतिराम भोजने हे पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या गॅरेज चालक वडिलांचे नाव आहे. आई वडील आणि भावाने खंबीर साथ दिल्याने यशाला गवसणी घातल्याचे संजीवनी आणि सरोजिनी भोजने यांनी गुरुवारी सकाळी 10 वाजता पत्रकारांशी बोलताना सांगितले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
हां, तुझं नाव सांगून सुरुवात करतो. हां.
हां, मी संजीवनी ज्योतिराम भोजने. म्हणजे मी संभाजीराव शिंदे प्रशालेमध्ये माझं शिक्षण झालं आहे आणि माझं कॉलेज संगमेश्वर कॉलेजला झालं आहे आणि डिग्री पण तिथेच झाली आहे. डिग्री झाल्यानंतर मी 1-1.5 वर्षाचा गॅप घेतला. म्हणजे काय करायचं वगैरे माझं काय असं म्हणजे ठरलं नव्हतं. नंतर 1-1.5 वर्षानंतर मी MPSC करायचा निर्णय घेतला आणि 2018पासून मी MPSC start केली. त्यानंतर मी 2019मध्ये माझा पहिला अटेम्प्ट दिला. तिथपासून मी प्रत्येक प्रिलिम क्रॅक करत गेले. मी मेन्स पण दिलेत 5-6, पण मी ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळं माझी मेन्स काही पॉईंटने जायची. नंतर मला प्रिलिम द्यायला लागायची. तरी पण मग मी नंतर कंटिन्यू मी स्टडी करत राहिले आणि कंबाईन 2023ची जे ॲड होती त्यामध्ये माझं काल रिझल्ट आला आणि माझं सिलेक्शन झालं आणि माझं सिलेक्शन मंत्रालय क्लर्क म्हणून महसूल सहाय्यक या पदावरती माझं सिलेक्शन झालं आहे आणि त्यामुळे माझ्या घरचं वातावरण एकदम आनंदी आहे आणि एकंदरीतच आम्ही सगळं म्हणजे फॅमिलीमधले किंवा मी एकदम आनंदित आहोत, खुशी आहोत. क्वेश्चन करा.
ताई, हा नेमका प्रवास कसा होता? आई वडील काय काम करतात तुमचे?
माझे पप्पा गॅरेज मेकॅनिक आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. MPSC तशी बघायला गेलं तर खूप हार्ड पण नाही आणि खूप सोपी पण नाही आहे. म्हणजे सातत्य, कंटिन्युटी आणि सिलेबस किंवा क्वेश्चनचा पॅटर्न वगैरे समजून घेतला तर आपण नक्कीच ह्या फील्डमध्ये सक्सेस मिळवू शकतो.
साधारणतः किती तास अभ्यास करायचा तुम्ही दोघी जणी?
म्हणजे आमचं डेली रुटीन 6 ते 7 तासाचं स्टडीचं असायचं. म्हणजे आम्ही 8ला सकाळी लायब्ररीत जायचो. तिथपासून 1-2 तास गॅप व्हायचा. म्हणजे टाईम दुसऱ्या ह्याच्यासाठी आम्ही टाईम हे करायचो, पण नंतर 6 ते तास आमचा स्टडी चालायचा.
घरची परिस्थिती कशी होती तुझी आणि लायब्ररीत का बरं जायची तू अभ्यास करायला?
हां, म्हणजे माझं घर खूप छोटं आहे. तसं बघायला गेलं तर आमची इकॉनॉमिकल कंडिशन पण चांगली नाही आहे. घरी स्टडी करण्यासाठी पुरेसा स्पेस पण नव्हता, त्यामुळे मी लायब्ररी जॉईन केलेली आणि लायब्ररीमध्ये आम्ही 6 ते 7 तास स्टडी करायचो आणि त्या स्टडी करण्याचं म्हणजे ते सातत्य ठेवल्यामुळे मला काल एकंदरीतच काल महसूल सहाय्यक ही पोस्ट मिळाली.
तुमच्या बहिणीला कोणती पोस्ट मिळाली?
माझ्या बहिणीला टॅक्स असिस्टंट ही पोस्ट मिळाली.
तुझं नाव सांग. हां सर, विचार.
ताई, तुझं नाव काय आणि MPSCची तुला कोणती पोस्ट मिळाली?
माझं नाव सरोजिनी ज्योतिराम भोजने. माझं दोन पोस्टसाठी काल सिलेक्शन झालं आहे. एक कर सहाय्यक आणि दुसरं महसूल सहाय्यक.
अच्छा, घरची परिस्थिती कशी आहे तुझी नेमकी?
घरची परिस्थिती तर इकॉनॉमिकली ठीकठाकच आहे, एवढी काही व्यवस्थित नाही आहे, कारण पप्पा माझे जास्त काही वेल एज्युकेटेड नाही आहे आणि आई पण माझी गृहिणीच आहे. तरी पप्पांवर आणि माझा लहान भाऊ आहे ना, तो जॉब करायचा, त्यांच्याच इन्कमवर सगळं काही घर चालायचं. असं स्पेसिफिक काही आमचं स्ट्रॉंग अशी इकॉनॉमिक कंडिशन नाही आहे. सिच्युएशन तशी घरची म्हणायला गेलं तर हलाखीचीच आहे.
साधारणतः घरचं मासिक उत्पन्न किती असायचं?
घरचं मासिक उत्पन्न, वार्षिक हे माझं, सॉरी, मासिक उत्पन्न 10 ते 12 हजारच्या रेंजमध्ये आहे.
10 ते 12 हजाराच्या रेंजमध्ये 6 जणांचं कुटुंब चालवून तुम्ही नेमका हा प्रवास कसा केला?
हां, तेच तरी म्हणून म्हणजे घर मासिक उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही काही बाहेरच्या असं पुणे वगैरे अशा सारख्या सिटीमध्ये जास्त दिवस राहून काय स्टडी नाही केला. आम्ही त्यासाठीच घरी इथं सोलापूरमध्ये लायब्ररी जॉईन केली आणि तिथं लायब्ररीमध्ये आम्ही स्टडी करायचो.
शिक्षण काय झालं तुमचं?
माझं एज्युकेशन BCom झालं आहे.
काय मेसेज देतो स्टुडंटला
येणाऱ्या स्टुडंटला काय सांगाल तुम्ही की MPSC म्हणजे मोठमोठे कोचिंग क्लासेस लावलं तरच यशस्वी होते, असं काय आहे का?
असं काहीच नाही आहे आणि असं पण नाही की आपलं बॅकग्राऊंड पण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा आपले आईवडील पण वेल एज्युकेटेड पाहिजे, असं काहीच नाही आहे. फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजून घेतली पाहिजे, सिलेबस चांगला समजून घेतला पाहिजे, एक्झामचं पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि जर कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर आपण ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकतो, क्लिअर करू शकतो, भेटू शकतो.
हो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.